हॅलो एव्हरीवन, कसं आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर आज मी आले आहे तुम्हाला कल्याण शाड येथील विठ्ठल मंदिरात, म्हणजेच आपल्या बिर्ला मंदिरात. तर हे आहे आपलं बिर्ला मंदिर. ती बघितली तुम्ही, विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे आणि इथे विष्णू आणि लक्ष्मी यांची मूर्ती आहे आणि तिकडे अजून एक देवीची मूर्ती आहे. बघा किती सुंदर आणि मोठं मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये फार शूटिंग वगैरे पण झालेली आहे. तेरे नामची शूटिंग आणि माधुरी दीक्षितच्या एका फिल्मची पण शूटिंग झालेली आहे. तर खूप सुंदर मंदिर आहे. मी जन्मापासूनच कल्याणमध्ये राहणारी असल्यामुळे इथे आम्ही शिवरात्री असली की आम्ही बिर्ला मंदिरला येऊन इथे भेट द्यायचो. हे शिवमंदिर नाही आहे, पण इथे बरीच गर्दी असायची आणि छान वाटायचं तेव्हा, एकदम जत्रेचं स्वरूप असायचं. पिकनिक वगैरे असेल तर बिर्ला मंदिर, कारण फार मोठं पटांगण आहे, सुंदर आहे, स्वच्छ आहे. आणि इथली कलाकुसर बघा तुम्ही या मंदिराची, इथले गोल घुमट बघा, इथले खांब बघा. प्रत्येक गोष्ट इतक्या सुंदरतेने आणि इतकी छान पद्धतीने, इतकी स्वच्छ, मुळात अजिबात कुठे कचरा नाही, घाण नाही आणि इतकं शांत छान वातावरण. असं वाटत होतं की इथून कुठे जाऊच नाही. आणि इथे माझ्या बालपणाच्याही भरपूर आठवणी आहेत, कारण आम्ही फ्रेंडसोबत इथे यायचो, आम्ही इथे पिकनिकला यायचो. तर आज खास तुमच्यासाठी मी बिर्ला मंदिरला भेट देण्यासाठी आले. बघा तुम्ही किती सुंदर आहे हे बिर्ला मंदिर. अगदी आवर्जून भेट द्यावी अगदी असंच आहे. आणि ते नंदीच्या पुढे मला वाटतं ही पार्वती असेल असं मला वाटतं. ते खरं काय ते मला माहिती नाही, मला एवढी काय माहिती नाही आहे. इथे या ज्या भिंती आहेत याच्यावरती अनेक देवी देवता यांची शिल्पचित्रे कोरलेली आहेत. आता याचा कुठले कुठले देवी देवता आहे यांची नावे मला माहिती नाही आहेत. असं म्हणतात काही अप्सरा आहेत, इंद्र आहे, असं मी ऐकलं ते मला खरंच माहिती नाही आहे. त्यामुळे मी अधिक काही बोलू नाही शकत. ज्या गोष्टीची माहितीच नाही आहे त्याबद्दल बोलणं योग्य वाटत नाही मला. तर बघा हे किती सुंदर आहे हा परिसर. असं वाटतच नाही की आपण कल्याणमध्ये आहोत, इतकं छान आहे सर्व. अगदी मी लहानपणी यायचे तेव्हा हे मंदिर जसं सुंदर होतं, आजही तितकंच सुंदर आहे. कुठे तोडफोड नाही किंवा व्यवस्थित रंगरंगोटी. आजही गेले की असं वाटतं अरे हे आत्ताच बांधले की काय, इतकं सुंदर आहे. पण याला बरीच वर्ष झालेली आहेत. बघू शकतो तुम्ही किती सुंदर कलाकुसरतेने हे मंदिर बांधलेलं आहे. अगदी मन इथे रमवून जातं, इथून पाय निघत नाही.
आणि इथे मी वरती मला गाडीने सोडण्यात आलं होतं. या लोकांची एक सोयीसुविधा पण छान आहे. तुम्हाला वरती यायचं असेल तरी त्यांची एक गाडी आहे, तर त्या गाडीने ते तुम्हाला सोडतात. खरंच खूप छान आहे, आवर्जून भेट द्या, तुम्हालाही आवडेल असं आहे. बघा हा गोल घुमट, आजूबाजूचं वातावरण किती शांत आहे आणि गर्दी असते, आजही होती, पण सुदैवाने आपल्याला व्यवस्थित चित्रीकरण करण्यात आलं. आणि मला वाटतं यांनी हे मंदिर बांधलेलं आहे, मिस्टर अँड मिसेस बिर्ला यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. बघा तुम्ही किती छान आहे, अगदी तसंच आहे जसं हे बऱ्याच वर्षापासून आहे.